दारव्हा येथे महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव ठाकरे यांच्या प्रचारार्थ पार पडली शिवसेना ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा. गद्दारावर उद्धव ठाकरे यांची तोफ कडाडली. दिनांक अकरा नोव्हेंबरला दारव्हा येथे नेर दारव्हा दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार माणिकरावजी ठाकरे यांच्या प्रचारार्थ राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा पार पडली. यावेळी लाखोंच्या संख्येने जनसैलाब उसळला होता. यावेळी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय देशमुख, नेर नगर परिषदचे माजी नगराध्यक्ष पवन जयस्वाल, प्रवीण शिंदे, बाबू पाटील जैत यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गद्दारांना धडा शिकवा असे आव्हान शिवसेना ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जनतेला केले. तसेच यावेळी उद्धव ठाकरे यांनी पवन जयस्वाल यांची पाठ थोपटली. गद्दारी करणारे तुम्ही तर बघून घेतले, परंतु पवन जयस्वाल यांच्याकडे बघा, यांना म्हणतात खरी निष्ठा. लढ म्हटलं तर लढ, थांब म्हटलं तर थांब, अशा प्रकारे पवन जयस्वाल यांनी आपली निष्ठा दाखवली. तसेच त्यांनी पवन जयस्वाल यांना वायावर सोडण्याचे आश्वासन दिले. यावेळी त्यांनी गद्दारांचा खरपूस समाचार घेतला. प्रतिनिधी Wasim Beg, news twenty four aapki awaz.
आणि रन्स तर माझे झालेलेच आहे, फक्त तेवीस तारखेला विजय जाहीर व्हायचा आहे. काय हो की नाही? पहिल्या प्रथम मी पवनला धन्यवाद देतो. पवन इकडे या. याला म्हणतात निष्ठा. लढ म्हटलं तर लढायचा, थांब म्हटलं तर आदेश. माणिकराव, ज्या वेळेला आपलं ठरलं की नाही आपल्याला माणिकरावांना इकडनं आमदार करायचंय, नाही तर पवनला मी उमेदवारी दिली होती, तर आता माणिकरावांची जबाबदारी माझ्यावरती आणि पवनची जबाबदारी तुमच्यावर. नाही तर उलट करूया, पवनची जबाबदारी तुमच्यावर आणि माणिक नाही, पवनची सुद्धा जबाबदारी माझ्यावरच आहे. पवन, तुम्हाला मी असंच वाऱ्यावरती सोडणार नाही, नाव पवन असलं तरी.